सुमणाचा वेद आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल एरळा न्यूज कातर कातरखटाव गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अजय सानाफ यांच्या माघारीला पक्षाच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्यांची सहमति नव्हती त्यांनी कोणालाही न विचारता परस्पर निर्णय घेतला आहे असा धक्कादायक खुलासा पक्षाचे मान खटावचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दहीवाडी येथील पत्रकार परिषदेत केला आहे श्री देशमुख म्हणाले आपण स्वतः मान मतदार संघात पक्षाचे नेतृत्व करत आहोत सानप यांनी माघारी बाबत आपल्याशी अथवा इतर जबाबदार पदाधिकाऱ्यांशी कसलीही चर्चा केली नाही त्यांच्या या आत्मघाती निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्याबद्दल श्री देशमुख यांनी तीव्र नाराजीही यावेळी व्यक्त केली आहे मानखटाव मध्ये सर्वत्र तुमच्या नेतृत्वाखाली घड्याचिन्हावरती तुमचे उमेदवार लढतायत परंतु कातर खटाव जिल्हा परिषद गटामध्ये अजय सानप या तुमच्या उमेदवारांनी अभयसिय जगताप यांना पाठिंबा दिलेला आहे काय केलं नेमकं त्यावेळेस कातरकटाव गटामध्ये राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार अजय सानप हे जाहीर करण्यात आलेले होते काल अजय सानप यांनी पाठिंबा दिल्याचं मला कळालं खरं तर अजय सानप यांनी राष्ट्रवादीच्या पक्षाचे प्रमुख म्हणून माझ्याशी कधी याबद्दल चर्चा केली नाही त्यांना मी कधी संमती दिली नव्हती किंवा पाठिंबाही दिला नव्हता त्याच पत्रकार परिषदेमध्ये अभय जगताप यांनी सांगितलं की माझं त्याला पाठिंबाने संमती आहे परंतु अशी वस्तुती नाही आहे त्यांनी माझ्याशी कधीही चर्चा केलेली नाही मी त्यांना संमती दिली नाही अगर पाठिंबाही दिला नाही नितीन काकांनी सुद्धा पत्रकार परिषदच्या वेळेपर्यंत अशा प्रकारे कुठलीही संमती दिलेली नव्हती त्या ठिकाणी यामुळं कार्यकर्त्यांची विनाकारण संभ्रमावस्था होते ती संभ्रमावस्था जाणं आवश्यक आहे कार्यकर्त्यांनी ही वसूतीची नोंद घ्यावी आणि ज्यांनी हे विधान केलेलं आहे त्यांनी पण थोडी राजकीय समज असं विधान करताना करायला हवी होती त्यांनी आम्हाला विचारायला पाहिजे होतं पण अशा प्रकारे त्यांनी कुठलीही विचारणा केलेली नाही सर्व कार्यकर्त्यांनी संभ्रमावस्था घालून ही वसूती लक्षात घ्यावी आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा